पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. एक्सप्रेस हायवेवर परवानगी नसताना धोकादायकरित्या बस उभी करून प्रवासी उतरवत असताना कारने बसला धडक दिली. या झालेल्या अपघातात 7 जण जखमी झाले. या अपघाताप्रकरणी बस क्रमांक MH 47 BL 2736 वरील चालकाविरोधात खांदेश्वर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. 17 ऑगस्ट रोजी संतोष आरोटे हे दावला हडवळे, राहणार घाटकोपर आणि त्यांच्या घरातील कुटुंबांना घेऊन एर्टिगा कार क्रमांक MH 43 BX 9305 घेऊन जेजुरी येथे गेले होते. जेजुरी येथून पुन्हा मुंबई येथे पुणे मुंबई एक्सप्रेस वेने मुंबई घाटकोपर येथे जात असताना पनवेल आदई गावच्या ओव्हरब्रिजखाली आले. यावेळी त्यांच्यासमोर कंटेनर आल्याने त्यांनी एर्टिगा कार डाव्या बाजूला लेनवर घेतली. यावेळी डाव्या बाजूच्या लेनवर MH 47 BL 2736 ही बस थांबली होती. त्या बसमधून प्रवासी उतरत होते. त्यांनी कारचा ब्रेक मारला, मात्र पाऊस पडत असल्याने त्यांची कार थांबलेल्या बसला पाठीमागून जोरात धडक दिली. यावेळी दावला हडवळे यांना गंभीर दुखापत झाली, तर विमल हडवळे, अशोक हडवळे, दीपाली हडवळे, अर्णव हडवळे, संतोष हडवळे, अरुण डावखर, आरती डावखर हे जखमी झाले. या अपघातात कारचे नुकसान झाले असून जखमींवर MGM hospital Kamothe येथे उपचार करण्यात आले.